ही घटना आहे प्राध्यापकाची कारण नसतानाही त्याचा जीव गमावलं. विदर्भातलं एक छोटं गाव वणी. गावात एकच महाविद्यालय आणि तिथं नव्याने रुजू झालेला शिक्षक प्रो. आदित्य देशमुख. तो उच्चशिक्षित, शांत स्वभावाचा, विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आणि अगदी आदर्श शिक्षक म्हणावा असा होता. त्याने शहरातली नोकरी सोडून ग्रामीण भागात शिकवायचं ठरवलं होतं, कारण त्याला समाजसेवा करायची होती. एक दिवस त्याच वर्गात दाखल झाली संजना कोठारे. ती शहरातून नुकतीच इथं आली होती. तिचं कुटुंब फारसं कोणाला माहिती नव्हतं. तिच्या चेहऱ्यावर एक गूढ शांतता होती, पण डोळ्यात काहीतरी दबलेलं, जळतं होतं. ती अभ्यासात हुशार होती, पण तिचं वागणं विचित्र. इतर मुलांपासून लांब राहत असे, फक्त आदित्य सरांशीच संवाद. सुरुवातीला आदित्य सरना वाटलं, शहरातून आलेली, कदाचित अजून जमलेली नसेल. पण हळूहळू तिच्या नजरा, तिचं वागणं आणि तिच्या उपस्थितीचा हेतू संशयास्पद वाटायला लागला. संजना कोठारे ही काही साधी मुलगी नव्हती. तिचा भूतकाळ काळोखाने भरलेला होता. तिच्या आईवर आरोप झाला होता महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी असभ्य वर्तन केल्याचा, आणि या आरोपामागे होतं आदित्य सरांचं गुप्त साक्ष. संजना फक्त बदला घ्यायला वणीला आली होती. तिच्या डोक्यात एकच विचार होता, ज्यांनी माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्यांना मी जगू देणार नाही. ती आदित्य सरांचं मन जिंकू लागली. अति आदर, विनम्रता, सतत त्यांच्या आसपास राहणं यामुळे आदित्य सरही तिच्या प्रभावाखाली आले. पण त्यांना हे ठाऊक नव्हतं की हे सर्व एका भयानक कटाचं नियोजन होतं. संजना एक दिवस सरांना म्हणाली, सर, माझं तुमच्यावर फार प्रेम आहे. तुम्हीच माझं सगळं आहात. आदित्य सर गोंधळले, कारण त्यांना हे योग्य वाटत नव्हतं. त्यांनी स्पष्ट नकार दिला, पण नकार म्हणजेच अपमान, आणि अपमानाचं उत्तर मृत्यू. संजना आपल्या दोघा मित्रांसोबत एक भयावह कट रचते, सरांना फसवून त्यांचं MMS तयार करणं, मग ब्लॅकमेल आणि नंतर त्यांना समाजात बदनाम करून संपवणं. एक दिवस आदित्य सर गायब होतात. त्यांच्या कुटुंबाला संशय येतो. पोलिसांना माहिती दिली जाते. तपास सुरू होतो. त्यांचा मोबाईल शेवटचं सिग्नल एका शेताजवळ आल्याचं समजतं. तिथं पोलिसांना सापडतो एक जळालेला मोबाईल, काही रक्ताचे डाग आणि शेवटी एका खड्ड्यात अर्धवट पुरलेला मृतदेह. DNA रिपोर्टनंतर स्पष्ट होतं, तो मृतदेह आदित्य देशमुख यांचा आहे. पोलीस चौकशी सुरू करतात. संजनाच्या कॉल डिटेल्स, तिचे मित्र, CCTV footage सर्व मिळून ती आणि तिच्या मित्रांनीच सरांचा हत्या केली हे स्पष्ट होतं. ही गोष्ट समाजाला विचार करायला लावते. एक शिक्षक जो समाजासाठी काम करत होता, तोच शिक्षक एखाद्याच्या सुडाच्या आगीचा बळी ठरतो. आपण आज शिकवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करतो का, की त्यांच्या निर्मळ हेतूला गैरसमजाचा जाळं बनतो? एक शिक्षक गेला, पण एक विचार जागा करून गेला. शिक्षक हा शब्द उच्चारला की आपल्या डोळ्यासमोर येतो तो एक शिस्तबद्ध, आदरणीय आणि आदर्श व्यक्तिमत्व.
जो आपलं बालपण, तरुणपण आणि संपूर्ण आयुष्य घडवतो. पण प्रश्न असा आहे, या शिक्षकांवर आपला विश्वास किती खोलवर आहे? आणि ते जर एखाद्या चुकीच्या प्रकरणात अडकले तर आपण किती वेळ त्यांचं समर्थन करतो? आजच्या काळात शिक्षकाला केवळ अभ्यास शिकवणारा समजलं जातं, पण खरा शिक्षक तोच जो विद्यार्थ्याला माणूस बनवतो. आदित्य सरसारखे शिक्षक गावात राहूनही शहरी ज्ञान देत होते. त्यांचा हेतू निरपेक्ष होता, पण त्यांचं निरपेक्षपणाचं कोणी मोल केलं? कोणतीही चौकशी न करता, कोणतीही बाजू ऐकून न घेता समाजाचा, विद्यार्थ्यांचा आणि सोशल मीडियाचा रोख थेट शिक्षकाच्या विरोधात गेला. संजना आदित्य सरांवर प्रेम करत होती असं दाखवलं. त्यांच्याशी स्नेह निर्माण केला. त्यांच्या प्रामाणिक भावनांचा वापर करून त्यांना मॅम्समध्ये अडकवलं, ब्लॅकमेल केलं आणि शेवटी संपवलंच. हे केवळ खुनाचं प्रकरण नाही, हे विश्वासाच्या शवाचं तडतडीत उदाहरण आहे. आज अनेक शिक्षक विद्यार्थ्यांशी संवाद करताना भीत आहेत, काही उलटसुलट जाईल का? चुकीचा अर्थ घेतला जाईल का? ही भीती म्हणजेच शिक्षणव्यवस्थेच्या मरणाची नांदी आहे. एखाद्याचा MMS, photo, video किती खरं आहे आणि किती छेडलेलं आहे हे तपासायच्या आधीच समाज त्याचा निकाल लावतो. तसं काही व्हायचं नसतं तर व्हिडिओमध्ये असतोच कसा? हा सरळ सरळ एक अन्यायकारक गृहीतक आहे. आज आदित्य सर असते, उद्या कोणताही शिक्षक, डॉक्टर किंवा अगदी एखादा सामान्य माणूस याचं बळी ठरू शकतो, जर आपण या मानसिकतेत बदल केला नाही. संजना एक हुशार मुलगी होती, पण तिचं बालपण मातेसोबत झालेल्या अन्यायात झिजलं. ती मनातून फुटली होती आणि याच फुटलेल्या भावनांचा वापर तिनं सुडासाठी केला. आजच्या पिढीला इंटरनेट आहे, माहिती आहे, पण भावनांचं व्यवस्थापन नाही, संवाद नाही, समुपदेशन नाही आणि पालकांनीही त्यांचं मानसिक आरोग्य समजून घेतलं नाही. यातूनच जन्म घेतात संजनासारख्या विद्यार्थिनी, ज्या शिक्षणाच्या मंदिरात ज्ञान घेण्यासाठी येतात, पण वागतात शस्त्र घेऊन. जगातली कोणतीही व्यक्ती, शिक्षक, पती, पत्नी, कर्मचारी खोट्या आरोपाचा शिकार होऊ शकते. हे आरोप सिद्ध होण्याआधीच त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं असतं. सत्य हे काही वेळाने उघड होईल, पण तोवर समाज त्या व्यक्तीचा मनोबल, प्रतिष्ठा आणि अस्तित्वच संपवतो. आदित्य सर जरी मृत्युमुखी पडले तरी त्यांच्या पत्नी, घरचं वयस्कर आईवडील, गावातील त्यांचे विद्यार्थी या सगळ्यांवर आयुष्यभरासाठी काळी छाया उमटली. खोट्या आरोपांचं दुष्परिणाम फक्त आरोपीपुरतं मर्यादित नसतं, ते पूर्ण समाजाचं मन विषारी करतं. गेल्या काही वर्षांत आपण पाहतोय की विद्यार्थ्यांमध्ये सहनशीलता कमी होते आणि शिक्षकांवर प्रश्न अधिक वाढतायत.
शिकवणारा घाबरू लागला आणि शिकणारा आक्रमक झाला तर शिक्षणसंस्थाचं भवितव्य काय? या प्रकरणातून शिकण्यासारखं महत्त्वाचं म्हणजे शिक्षक विद्यार्थी संवादात पारदर्शकता, नियंत्रण आणि शिस्त हवीच. शाळा कॉलेजमध्ये भावनिक शिक्षण, मानसिक समुपदेशन आणि विश्वासाचं नातं टिकवणारे कार्यक्रम आवश्यक आहेत. पालकांचं एक काम म्हणजे मुलांना फक्त शिक्षणासाठी पाठवणं नाही, तर त्यांच्या भावनिक वर्तनावर लक्ष ठेवणं ही सुद्धा जबाबदारी आहे. संजना जेव्हा आदित्य सरांवर प्रेम करत होती, जेव्हा ती खोटं नाटक करत होती, तेव्हा तिच्या घरी तिच्या पालकांना हे जाणवलं का, की त्यांनीही तिला स्वातंत्र्य या नावाखाली बिनधास्त सोडलं? पालक आणि शिक्षक दोघंही जर एकत्र आले तरच मुलांचं आयुष्य सुजलं जाईल. आज एक शिक्षक बदनाम होतो, उद्या कोणी शिकवायला तयार राहणार नाही. त्याला शिक्षा नाही मिळाली, न्याय नाही मिळाला, फक्त शंका मिळाली. शिकवणं हे नातं विश्वासावर चालतं. तो विश्वास जर समाज तोडू लागला तर नवीन पिढी शिकणार कुणाकडून? आदित्य सर गेले, त्यांच्या मृत्यूची आठवण राहील, पण जर आपण त्या आठवणीतून शिकायला तयार असू तर त्यांचा मृत्यू व्यर्थ जाणार नाही. चला, या घटनेतून शिकूया. कोणावरही लगेच विश्वास ठेवायचा नाही, कोणावरही लगेच शंका घ्यायची नाही आणि शिक्षण, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं पवित्र नातं टिकवायचं, जपायचं. शेवटची विनंती, जर तुमचं या विषयावर काही मत असेल किंवा शिक्षण पद्धतीत बदल हवा असं वाटत असेल तर कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.